फुलंब्री गणोरी येथील रोजगार सेवकाची गळफास घेऊन आत्महत्या. अधिकाऱ्यांनी पंचनामा करण्यास विलंब केल्याने परिसरात वेगळी चर्चा सुरू होती. फुलंब्री तालुक्यातील गणोरी येथील रोजगार सेवक ज्ञानेश्वर कोंडीबा गायकवाड, वय 59 वर्ष, राहणार गणोरी, यांनी आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना 1 जानेवारी 2025 रोजी त्यांच्या मुलाने गोकुळ ज्ञानेश्वर गायकवाड, वय 23 वर्ष, राहणार गणोरी यांनी व मुलाने सांगितले की माझ्या वडिलांना शासनाकडून वेळेवर मानधन न मिळाल्याने तसेच कामाचा भरपूर प्रमाणात व्याप होता. त्यांना मिळणारे मानधन हे तुटपुंज स्वरूपाचे मिळत असल्याने कौटुंबिक जबाबदारी सांभाळणे अवघड झाल्याने माझ्या वडिलांनी राहत्या घरात 1 जानेवारी 2025 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास गळफास घेऊन आत्महत्या केली. यावेळी संघटनेचे राज्य अध्यक्ष विनोद चव्हाण, राज्य प्रसिद्धी प्रमुख समाधान नवले, राज्य कार्यालयीन प्रमुख रईस पठाण, तालुका अध्यक्ष आत्माराम गायकवाड, जिल्हाध्यक्ष सखाहरी बिनोरकर व तालुक्यातील सर्वच रोजगार सेवक उपस्थित होते. प्रतिनिधी योगेश शेळके, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.
मदत करता येईल ती पण करू ना आपण दोन्ही. नुसतंच मदत नाही करता येणार ना
मग ती कशातून
कशा
त्यांच्या कुटुंब
करणार, कशी करणार,
स्वरूपात देणार तुम्ही?
पण.
ते
कसं देणार?
आता शासनाला आपण पाठवू ना, जे काय ते क्रायटेरियामध्ये
काय असं साहेब,
सांगा ना,
काय काय
ते
सांगा ना.
बसतंय.
मला काय
बोलणं
हे बघा,
म्हणायचंय साहेब, ती
आणि नाही बा,
आता मी सांगणार
प्रक्रिया
सर करायला ते कशाला?
तुम्हाला नोकरी द्या, नोकरी देतील का? किंवा 10 लाख रुपये देतील का?
हो साहेब, मला ते नाही.
अरे आपण बसू ना त्याच्यामध्ये.
मग तुम्ही तेच सांगा ना, जे होईल तेच बोला तुम्ही.
हा, मग नाही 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 ना, आता मला जर माहिती असतं तर मी देतो ना तुम्हाला.
देऊ अति राजकीय याच्यासारखं नका आश्वासन देऊ ना.
आता मी असं आश्वासन थोडी देतो मी राजकीय.
मग तुम्ही म्हणते देऊ, तर मग कशातून देणार तुम्ही नेमकं? कशात त्याची तरतूद करणार?
आता मला पण थोडं बघावं लागेल ना, आपण कलेक्टर ऑफिसला जाऊ स्वतः, तुम्ही या माझ्यासोबत या, आपण याच्या.
अहो सर, याच्या अगोदर तुम्ही भरपूर प्रकरण हाताळले नाही.
हा, नाही नाही, असू द्या ना.
हे अशी एकमेव केस आहे गणोरीमध्ये की पहिल्याच माणसानं महाराष्ट्रामध्ये आत्महत्या केली म्हणून.
हा, नाही, आपण तुमच्यासोबत आम्ही पण आहेच ना.
आतापर्यंत ज्या ज्या ठिकाणी आत्महत्या झाली त्या ठिकाणी प्रत्यक्ष तलाठी किंवा तहसीलदार साहेबांनी पंचनामा केले आणि तुम्ही पंचनामा करायला नाही म्हणताय.
बरं, मी देतो ना. कोण म्हटलं नाही, मी तुम्हाला देतो ना की बा यांना जेवढी शासकीय आपण जेवढी जास्त म्हणजे कुटुंबाला पण हो ना.
मग तुम्ही पंचनाम्यावर लिहा या याच्या कारणामुळे आत्महत्या केली म्हणून.
कसं काय मी आता तुम्ही द्या ना
कस काय म्हणजे
झाली ना
आम्हाला
कार्यरत, अहो
सगळे.
त्याची PMP होऊ द्या ना.
सर कार्यरत असताना मृत्यू झाला ना, तो सुट्टीवर होता का तो माणूस?
अरे हो ना बाबा, आम्ही कुठं नाही म्हणतो. अरे आम्ही कुठं नाही म्हणतो.
काल डिमांड मारले त्या माणसानं परवा दिवशी.
हा हा, मग द्या ना, आम्ही तुम्हाला देतो ना की बा यांना जास्त कुटुंबाला जे काय आर्थिक मदत आहे कुटुंब
हा मग तुम्ही चुकीचं बोलताय कस काय म्हणजे हे शब्द तुमचे योग्य नाही या ठिकाणी, या अंत्यविधीत हे शब्द बोलणं योग्य नाही सर तुमचे.
कोणते?
आई बहिणी माय भाऊ सगळ्यांना असतात. हा
अरे बाबा, मी ते पण माझ्या भावासारखंच आहे ना.
हो सर, तुम्ही पंचनामा करा ना, तुम्हाला अधिकार आहे पंचनामा, अधिकृत पंचनामा करा, त्या पंचनाम्यामध्ये तुम्ही मुद्दे टाका.
बरं ठीक आहे, करतो तुम्हाला एक लेखी देऊन टाकू. ठीक आहे, देऊ ना आपण.
हा मग प्रत्येक रोजगार सेवकाला येऊन म्हणायचे ते कामाचा व्याप वाढला, पगार वेळेवर होत नाही, मानधन वेळेवर होत नाही, आज दवाखान्यात पैसे घालायचे.
आता मानधन वेळेसाठी सगळं बजेट एकदा तालुक्यासाठी येत असेल.
अहो साहेब, तुम्हाला एवढा पगार असून तुम्ही परेशान आहे, ते सर्वसाधारण लोक किती परेशान.
हा,
तुम्ही ग्रामरोजगार सेवकाचे प्रत्यक्ष एक दिवस बसा, तुम्ही किती कामाचा व्याप आहे त्यांच्या
नाही नाही, आहेच
वर्ष वर्ष पगार होत,
पाठीमागं.
ना, आम्ही पण काम आपल्याला
वर्ष वर्ष पगार होत नाही.
काहीचे डोळे गेले त्या कम्प्युटरकडे पाहून पाहून.
माहिती आहे ना. आता आमच्या EGS मध्येच आहेत ना, ते पण दिवस रात्र शनिवार रविवार बसतात ते पण.
मग लोकांचा पगार नाही आला त्यांनाच टेन्शन, मास्टरने काढला त्यांनाच टेन्शन.
बरं
तुमच्यापर्यंत येत नाही ही गोष्ट. फक्त ग्रामीण लेवलला तिथं गावातला कोणी असो, माझ्या गावातला इथल्या कोणी असत नाही, चला रोजगार सेवकाला धरू आपण. प्रत्येक गोष्टीला तोंड त्यालाच द्यावं लागतं रोजगार सेवकाला.
काम खूप आहे.
मग
आम्ही तुम्हाला एक पत्र देऊ बरं, आम्ही पत्र देऊ.
हा, वरिष्ठाला फोन लावा साहेब तुम्ही.
आम्हाला तुम्ही पंचनामा करा, स्थळपाणी करा, अशा अशा कारणामुळे आत्मा झालेली आहे. तुमच्या घरच्यांच्या भावाचं मुलाचं स्टेटमेंट घ्या तुम्ही.
कुठे आहे ते गोकुळ?
त्याच्या मुलाला सुद्धा तो वारंवार म्हणायचा,
हा ते घेऊ ना, घेऊ घेऊ.
आहे ना. गोकुळ येऊन द्या ना.
हा पंचायत समिती
गोकुळ येऊन दे, त्यांचा मुलगा आला ना, ते काय ते सांगा ना.
नाही, नाही, आपलं पंचायत समितीचे
फोन करू ना आपल्या दोन ये पुढे.
ये पुढे.
थांबा थांबा थांबा.
हे मुलगा आहे त्यांचा, हे मुलगा आहे.
हे तेच काय झालं.
मानसिक त्रास यांना खूप होता. पहिला मानसिक त्रास हा म्हणलं तर चालेल की याच्या ग्रामसेवकपेक्षा बी वरल्या अधिकाऱ्यापेक्षा बी शेतकऱ्यांचे जे प्रश्न राहते यांच्यापर्यंतच. हे काही ग्रामसेवकला म्हणत होते का पंचायत समितीचे तुमच्या लोक याचा का शेतकरी कोणचा, हा मानसिक त्रास यांना खूप होता. त्याच्यामध्ये वरून मस्टर निघत नव्हते. हा पहिला पॉईंट एक आहे. इकडे शेतकरी यांना टोचर करायचे, विहिरीचे मस्टर टाकले बिलं वरून येत नाही, यांना टोचर करायचे. तर ह्या कंटाळलेले होते ते ह्या परेशानीला पूर्ण. ह्या कंटाळल्यामुळे आत्महत्या केलेली त्यांनी. हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो, नाही तर पूर्ण गावामध्ये जर कोणी एखादा व्यक्ती बोलला तुम्हाला की हा माणूस फालतू आहे किंवा याला घरचं टेन्शन आहे, तर मला शासनाकडून काहीच अपेक्षा राहणार नाही.
नाही, तुमचा आम्ही जबाब घेऊ, आता द्यायला तर आता घेऊन टाकतो.
आणि 20 वर्ष सर्व्हिस, 20 वर्ष सर्व्हिसमध्ये जर एखादा रुपयाचा डाग जर वडला लागेल असेल तर तुमच्या टांगा खालून निघून जाईल.
ठीक करू आपण, तुम्हाला जेवढं सहकार्य होईल तुमच्या आर्थिक
आणि नाही करणार सहकार्य नाही. आज तुम्ही काय करणार ते नंतर नाही होत.
सर तुम्हीच मायबाप हे करणार आहे सर.
हा नाही आणि बिलकुल नाही, बिलकुल.
एक मिनिट सर, त्यांची वय,
हे बघा आता मी काही
तुम्ही जे ओळी टाकसाल तुम्ही एक
एक मिनिट ऐका ना, तुमचं म्हणणं बरोबर आहे. तुम्हाला सर्व्हिसला किती वर्ष झाले?
मला 15 वर्ष झाले.
15. त्यांची अख्खी लाईफ गेली. ज्या पिरियडला पाटबंधाऱ्याचे खात्याचे कामं चालू होते त्या पिरियडपासून ते मुकादमापासून काम करताय.
तेव्हा जुने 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 जुने.
प्लस त्यांना मानधन कोणचंच येत नाही. त्यांची पगार काय सांगा मला, त्यांना आली ती सांगा.
आता बघतो ना, आमच्या ऑफिसमध्येच आहे ना
12.5
अहो सर थांब भाई, थांब, थांब
वाघमारे काम करतो ना आमचा.
1-2 महिन्यापूर्वी
थांब.
एक मिनिट थांब
अटॅक आला त्यांना.
हा ना, हा मग ऐकलं.
सर. 8-10 हजार रुपये मानधन, ते पण वेळेवर नाही.
नाही नाही नाही
पोरायचा संसार आहे, प्रपंच आहे, परत ते दवाखान्याचा खर्च कुठून आणायचा माणसानं? 1-1 लाख रुपये पगारवाले माणूस.
हो का?
हा
आणि त्या अटॅक मध्ये हा जो त्रास आहे हा त्रास समोती झालेला आहे.
मग बस झालं, ती क्लास वन अधिकारी जास्त तू पण आता बोल नको जास्त.
चालेल, ठीक आहे. तुमचं एक माझा जबाब द्या, मी पण तुम्हाला लेखी देऊन टाकतो. हा
अण्णा बोलून घ्या तुम्ही. घेऊन घ्या.
इनपुट डेटा टाकायला लावतो मी त्यांना.
त्यांना सांगा ना तुम्ही प्रधान त्यांना.
हा, तुम्ही बस जवळ.
हो राऊत साहेब,
इकडंच इकडंच.
रोज साहेब इकडेच बसा, त्यांना इकडेच घ्या ना, कुठं तिकडे ना घेऊ.
हो राऊत साहेब.
वरिष्ठाला फोन लावला.